HBNC 6. आशा सेविका लाभार्थ्याच्या घरी भेट देताना. नमस्कार. आपल्या प्रत्येक भेटीचा परिणाम लाभार्थीच्या आयुष्यावर होतो. त्यामुळे लाभार्थीच्या घरी जाताना आपली भूमिका केवळ माहिती देण्यापुरती मर्यादित नसून त्यांच्या मनामध्ये आरोग्यासंदर्भात सकारात्मक बदल घडवण्याची संधी असते. आज आपण याबाबत सविस्तर जाणून घेऊयात. घरात प्रवेश करताना आपण लाभार्थ्याच्या घरी पोहोचल्यानंतर वातावरण समजून घ्या. काही वेळ त्यांच्याशी सहज संवाद साधा, जेणेकरून त्यांना आपली ओळख निर्माण करायला वेळ मिळेल. महिलांना किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना प्रथम काय सांगायचंय ते जाणून घ्या. त्यांच्या बोलण्यातून आपल्याला त्यांच्या गरजा समजतील. त्यामुळे कुठलीही घाई न करता त्यांना ऐकून घ्या. कोणत्या घरांना नियमित भेट देणे आवश्यक आहे? काही लाभार्थ्यांसाठी आपण विशेष लक्ष देणं गरजेचं असतं, जसं की गरोदर महिला, नुकतीच प्रसूती झालेली महिला, गर्भपातानंतर काळजी घ्यावी लागणारी महिला, 2 वर्षाखालील लहान मुले किंवा कुपोषित मुले. ही सर्व घरं आपण वेळेवर भेट देऊन त्यांच्यासाठी आवश्यक असलेल्या सेवांची त्यांना आपण माहिती पुरवणं गरजेचं आहे. आता जाणून घेऊया भेट देताना कशी चर्चा कराल. सुरुवात करताना महिलेला गोड आणि आपुलकीच्या शब्दात विचारपूस करा. तिला तिच्या समस्या किंवा शंका मोकळेपणाने सांगता येतील असे वातावरण तयार करा. तिचं म्हणणं शांतपणे ऐका आणि तिच्या दृष्टिकोनातून गोष्टी समजून घ्या. आरोग्याच्या दृष्टीने काही महत्त्वाच्या गोष्टी सोप्या भाषेत त्यांना समजून सांगा. महिलेला आपल्या बोलण्यात सामील करून घ्या. तिच्या अनुभवांबद्दल विचारा आणि समाधानकारक उत्तरं द्या. तुमच्या बोलण्यात आपुलकी आणि आत्मीयता असू द्यात, जेणेकरून तिला आपण तिच्या भल्यासाठी आलो आहोत याचा तिला विश्वास पटेल. संवाद अधिक प्रभावी कसा बनवाल? आशा सेविका म्हणून आपल्या बोलण्यात सकारात्मकता आणि प्रेरणादायी दृष्टिकोन असणं अत्यंत गरजेचं आहे. आता एक उदाहरण घेऊयात. तुम्ही आपल्या मुलाची खूप चांगली काळजी घेत आहात. त्याच्या पोषणासाठी काही छोट्या गोष्टी अजून करता आल्या तर त्याला अजून चांगले आरोग्य मिळेल. आता हे वाक्य किती छान वाटत होतं की नाही? आणि त्याऐवजी समजा एखाद्या वेळेस जर तुम्ही असं बोललात, तुमच्या मुलाची चांगली काळजी घ्या, असं सांगितल्यास सूचना देत असल्यासारखं त्यांना वाटू शकतं.
आता दुसरं उदाहरण पाहूयात. बाळाच्या वाढीसाठी घरच्या घरी सहज मिळणारे पोषक अन्न देता येईल का आणि त्यामध्ये तुम्हाला कुठल्या अडचणी वाटतात का हो? आता हे किती छान आणि गोड वाटत आहे. आता हेच वाक्य आपण दुसऱ्या पद्धतीत पाहूयात. आता तुमच्या बाळाला पौष्टिक आहार द्यायलाच हवा. आता असं सांगितल्यानंतर त्या महिलेला परिस्थितीची जाणीवच नाही असं काहीतरी वाटू शकतं. तर आता आपण तिसरं उदाहरण एक बघूयात. सुरक्षित प्रसूतीसाठी गरोदरपणात काही विशेष काळजी घेतली तर आई आणि बाळाचं दोघांचंही आरोग्य सुधारतं. आपण याबद्दल थोडं बोलूयात का हो? आता हे किती गोड पद्धतीनं विचारपूस झाली. आणि तेच प्रसूतीसाठी काळजी घ्या असे सांगितल्याने त्यात आपले मार्गदर्शन कमी भासते, नाही का? संवादामध्ये सहानुभूती आणि सहभाग वाढवला तर तो जास्त परिणामकारक ठरतो. काही विशेष परिस्थितीत कसे वागाल? महिला लाजळू असेल तर सुरुवातीला तिच्या आवडीच्या गोष्टींवर चर्चा करा. तिच्या बोलण्याचे कौतुक करा. आपली मैत्रीण असल्यासारखे बोलून तिचा आत्मविश्वास वाढवा. महिला वाद घालणारी असेल तर तिला तिचे विचार व्यक्त करू द्यात. ती रागावली असेल तर शांत राहा आणि तिच्या भावना समजून घ्या. कठोर शब्दांचा वापर टाळा. ती ऐकण्याच्या तयारीत असेल तेव्हाच समजून सांगा. महिला भरपूर प्रश्न विचारणारी असेल तर शक्य तितक्या प्रश्नांची उत्तरं द्या आणि काही उत्तरं पुढच्या भेटीत देते असे सांगा. तिची उत्सुकता सकारात्मकरित्या वाढेल हे लक्षात ठेवा. महिला सहकार्य करतच नसेल तर तिच्या जीवनातील संघर्ष समजून घ्या. कठोर सूचना न देता तिच्या परिस्थितीला अनुसरून सल्ला द्या. ती तयार नसल्यास अजून थोडा वेळ द्या आणि नंतर परत भेटीबद्दल चर्चा करा. आपण सांगणाऱ्या गोष्टी महिलांना समजल्यात का? बोलून झाल्यावर विचारून पहा, यातील कोणती गोष्ट तुम्हाला सर्वात उपयोगी वाटली? तुम्ही दिलेली माहिती तिच्या लक्षात राहण्यासाठी तिला तिच्याच शब्दात ती सांगायला लावा. शक्य असल्यास तिला छोटीशी कृती करण्यास सांगा, जसं की आजपासून आपण साबणाने हात धुण्याची सवय कशी लावणार आहोत. तर आशा सेविकेची भूमिका आदेश नाही, समजून सांगणे आहे. आपली भूमिका म्हणजे लोकांना मदत करणं, त्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवणं. सूचना देण्याऐवजी प्रेरणा देण्याचा प्रयत्न करा. आपण दिलेल्या माहितीमुळे त्या महिला आणि त्यांचे कुटुंब निरोगी होऊ शकतं हा आत्मविश्वास त्यांना द्या.
आशा सेविकांचा उद्देश आरोग्य सल्ला देणं नाही, तर महिलांना योग्य माहिती देऊन त्यांच्या चांगल्या सवयींना प्रोत्साहन देणं हा आहे. महिलांमध्ये सकारात्मक बदल घडवण्यासाठी प्रेमाने, संयमाने आणि आत्मीयतेने संवाद साधा. धन्यवाद.